नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोजच्या तुमच्या सेवेत हे 4 मंत्र हवेत, म्हणजे तुमची रोजची सेवा ही पूर्ण होते. मित्रांनो, तसं तर आपण आपल्या परीने, आपल्या इच्छेने, आपल्या शक्तीने, आपल्या भावनेने, प्रेमाने, श्रद्धेने आपण कोणत्या तरी गुरुची, देवाची सेवा आपल्या घरात करत असतो. परंतु आपण कोणतीही सेवा करत असू, त्या सेवेत हे 4 मंत्रांचा जप आपल्याकडून झाला पाहिजे. मग ती सकाळची सेवा असेल किंवा संध्याकाळची सेवा असेल, महिला करत असतील किंवा पुरुष करत असतील, परंतु हे 4 मंत्र तुमच्या सेवेत असायलाच पाहिजे. नाहीतर मग कोणती दुसरी सेवा करू नका. फक्त हे 4 मंत्रांचा जप एक एक माळ तुम्ही केला तर तुमची सेवा ही परिपूर्ण होते आणि दुसरं काहीही तुम्हाला करण्याची गरज राहत नाही. कारण या सेवेतच, म्हणजे ह्या 4 मंत्रातच संपूर्ण आयुष्यभराचं तुमचं सुख समृद्धी येत असते, शांतता येत असते, आरोग्य येत असते, प्रत्येक देव प्रसन्न होत असतात. आता हे 4 मंत्र कोणते? तर मित्रांनो, पहिला मंत्र आहे तो म्हणजे गुरुचा मंत्र, म्हणजे आपल्या स्वामींचा मंत्र, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ तुम्ही करा. त्यानंतर लक्ष्मीची एक माळ जप समृद्धीसाठी, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः. त्यानंतर अन्नपूर्णेची एक माळ जप अन्न धान्यासाठी, तो म्हणजे ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती अन्नपूर्णे नमः, ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप एक माळ. त्यानंतर महादेवाचा मंत्र जप रक्षणासाठी आणि आरोग्यासाठी, तो म्हणजे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे 4 मंत्र, आपल्या गुरुचा मंत्र, लक्ष्मीचा मंत्र, अन्नपूर्णेचा मंत्र आणि महादेवाचा मंत्र, गुरुचा आशीर्वाद मिळण्यासाठी, सुखा समृद्धीसाठी, अन्नधान्याची कृपा राहण्यासाठी आणि आपल्या रक्षणासाठी, आरोग्यासाठी हे 4 मंत्र अत्यंत आवश्यक आहे. तर तुम्हीही तुमच्या रोजच्या सेवेत या 4 मंत्रांचा जप अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.